महाविकास आघाडीमध्ये ताळमेळ नसल्याचं सध्या उघड झालंय. विनोद निकोले, Abu Azmi, रईस शेख यांनी शपथ घेतलेली आहे. समाजवादी पार्टी महाविकास आघाडीतून बाहेर पडणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. महाविकास आघाडीच्या कार्यपद्धतीवर Abu Azmi यांनी टीका केलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शपथ न घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठीची त्यांनी बैठक सुद्धा घेतली आणि आता मातोश्रीवर ते पोहोचलेले आहेत. तर दुसरीकडे विनोद निकोले, Abu Azmi आणि रईस शेख यांनी शपथ घेतलेली आहे.
इलेक्शन में कोई कोऑर्डिनेशन नहीं किया, टिकट बंटवारे में कोई बताया नहीं, तो फिर हमारा क्या लेना देना उनसे। हाँ, इस मुद्दे पर मैं भी कह रहा हूँ कि ईवीएम हट जाना चाहिए एक बार। लोगों को डाउट अगर है कि ईवीएम से हैकिंग होती है, ईवीएम से जो है लोगों को जिताया जाता है, हराया जाता है, तो एक बार जनता की मांग पे सबको इकट्ठा होकर के ईवीएम को हटा देना चाहिए। वो तो कह रहे थे कि मैं सेकुलर हो गया हूँ और कांग्रेस और शरद पवार जी के साथ, समाजवादी के साथ अलायंस किया था उन्होंने, और उनको वो हार गए तो फिर खिसियानी बिल्ली खंबा नोचे, फिर वो जा करके वही बात कर रहे हैं जो पहले करते थे। मैं समझता हूँ कि फिर ये Mahavikas Aghadi जो है वो चल नहीं पाएगी अगर ऐसा होगा तो।
कृष्णा, आपण पाहतोय महाविकास आघाडीमध्ये ताळमेळ दिसत नाहीये. सुरुवातीला जागा वाटपामध्ये सुद्धा घोळ झाला होता आणि त्यानंतर एकमेकांच्या नेत्यांकडून सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीची वक्तव्य येत होती आणि आज अधिवेशनाचा पहिलाच दिवस आणि ताळमेळ दिसत नाहीये. काय नेमकं घडतंय?
नक्कीच ताळमेळ दिसत नाही आहे. महाविकास आघाडीतले जे प्रमुख तीन पक्ष आहेत ते एकीकडं प्रामुख्यानं कुठल्याही एकाही आमदाराने शपथ घेतलेली नाही. दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत भारतीय भाकप आणि त्याचबरोबर समाजवादी पक्षाच्या या आमदारांनी मात्र दुसरीकडे शपथ घेतलेली आहे. त्यामुळे ते महाविकास आघाडीमध्ये राहणार की जाणार अशा प्रकारची एक शंका व्यक्त केली जाते. कारण महाविकास आघाडीतले इतर आमदार मात्र निषेध व्यक्त करत शपथ घेत नाहीत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतले दुसरे घटक पक्षाचे आमदार मात्र शपथ घेतात. यावरून नक्कीच अशा प्रकारचा एक ताळमेळ जो आहे तो महाविकास आघाडीतल्या पक्षामध्ये दिसत नसल्याचं दिसून येतंय. आणि विधानसभा अधिवेशनाचा हा पहिलाच दिवस आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारचं जर होत असेल तर आगामी काळामध्ये महाविकास आघाडीतले जे छोटे घटक पक्ष आहेत ते सोबत राहणार का, अशा प्रकारचा एक प्रश्न सध्या निर्माण होतोय.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या आहे सविस्तर माहितीसाठी. तर महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये सध्या ताळमेळ दिसत नाहीये. विनोद निकोले, Abu Azmi आणि रईस शेख यांनी शपथ घेतलेली आहे.
Zee 24 Taas.